नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाचे प्रमाण या दिवसांमध्ये खूप वाढलेले आहे, याचमुळे शरीराला थंडपणा मिळावा यासाठी आपण आज एक रेसिपी बघणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे चिंचेचे सरबत. चिंचेमुळे शरीरातील उष्णता कमी होते, तसेच जर ऊन लागले असेल तर या चिंचेच्या सरबतामुळे हे ऊन उतरण्यास मदत होईल. लहानपणी शाळेसमोर आपण जी चिंचेची गोळी खायचो अगदी तसाच फ्लेवर या चिंचेच्या सरबताचा येतो. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत शेअर करा. चला तर मग करूया आजच्या रेसिपीला सुरुवात. चिंचेचे सरबत बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चिंचा घेतलेल्या आहेत. चिंचा तुम्हाला अगदी सहजपणे किराणा दुकानात देखील मिळतात किंवा बाजारात देखील मिळतील. बाजारामध्ये बऱ्याचदा सोललेल्या चिंचा मिळतात, म्हणजेच त्यातील जी बी असते त्याला आम्ही चिंचोके असे म्हणतो, ते काढून घेतलेले असतात. मी तर छान शेतातील ताज्या ताज्या झाडाच्या तोडून आणलेल्या चिंचा आहेत, तर त्यामध्ये चिंचोके देखील आहेत, ते आता आपण साफ करून घेऊयात. ह्या एक वाटी घेतलेल्या चिंचा पाण्यामध्ये अशा प्रकारे दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. या चिंचा भिजत ठेवल्या की हे बघा अशा प्रकारे छान भिजून येतात. चिंचा छान भिजल्या की त्या अशा हाताने स्मॅश केल्या की त्यावरील साल किंवा त्या आतील जे बिया असतात त्या अलगद निघून येतात आणि चिंचेचा गर बाजूला राहतो. हे बघा अशा प्रकारे सर्व चिंचा मी हाताने व्यवस्थित स्मॅश करून घेते आणि त्या चिंचेचा गर काढून घेते. आता आपण हा चिंचेचा जो गर काढलेला आहे या चिंचेच्या गरामध्ये चिंचेचे साल असते ती चाळणीमधून गाळून घेऊया. हे चिंचेचे सरबत उन्हापासून संरक्षण करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. असं हे मिश्रण गाळून घेतल्यावर आपल्याला चिंचेची स्मूथ अशी पेस्ट मिळते. तुम्ही स्वतःला उन्हापासून वाचवण्यासाठी किंवा ऊन लागल्यानंतर कुठले घरगुती उपाय करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चिंचेचा गर अशा प्रकारे तयार झालेला आहे. एक वाटी चिंचेसाठी आपण एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. हा गूळ या चिंचेच्या गरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. गुळाचं प्रमाण हे चिंचेच्या आंबटपणावर घ्यावं. चिंच खूप आंबट असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवावं आणि चिंच गोड असेल तर गूळ कमी घेतला तरी चालेल. गूळ आणि चिंच हे दोन्ही पदार्थ अगदीच थंड आहेत. गूळ आणि चिंचेचा गर एकत्रित झाल्यानंतर एखाद्या काचेच्या एअरटाईट बरणीमध्ये हा गर अशा प्रकारे भरून ठेवावा.
हे मिश्रण तुम्ही एक ते दोन आठवड्यासाठी फ्रीजमध्ये सहजपणे साठवून ठेवू शकता आणि जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही चिंचेचं सरबत तयार करू शकता. तर आता आपण सरबत तयार करण्याची तयारी करूया. तर सरबताची चव वाढवण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ आणि तिखट एकत्रित करून ग्लासच्या काठाला अशा प्रकारे लावून घेते. काचेच्या ग्लासमध्ये एक एक आईस क्यूब मी टाकून घेते, म्हणजेच सरबत थंड असं तयार होईल. त्यानंतर एका ग्लासमध्ये दोन ते तीन चमचे चिंचेचा गर आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार थंडगार पाणी मिक्स करून घ्यावं. त्यानंतर अगदी चिमूटभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर किंवा तुम्ही चाट मसाला देखील इथे वापरू शकता, चिमूटभर काळं मीठ, हे सर्व टाकून चमच्याने हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यावेत, म्हणजेच सरबत एकजीव होईल. तर अशा प्रकारे तयार आहे शरीराला थंडगारपणा देणारं चिंचेचं सरबत. बनवायला तर खूप सोपंच आहे, एकदा बनवून ठेवलं की जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे सरबत लगेच बनवू शकता. तर आवडली का मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.